प्रस्थापितांच्या कानावर आधार आणि ह्या आमच्या वंचित समाजाला न्याय मिळावा त्यासाठी त्यांनी लिहिलेली ही एक एक मोळ आहे फिरा एक कादंबरी जरी घेतली एक कमी सत्तर ऐंशी वेळा वाचले तुम्ही किती वेळा ती कादंबरी वाचा आणि तर आवर्जा तो हा प्रयोग करून तुम्हाला दुसऱ्या वेळी वाचाल तुम्हाला दुसरा विचार सुचायला आणि दरवेळी अशी उत्कट होत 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 कुठ तरी आपल्याला सुट्टी असं लक्षात येते

माझा सामाजिक दृष्टिकोन हा लहानपणापासून प्र। चौथ्या वर्षापासून हा सप्ताहणार आहे आणि सामाजिक समता जोपर्यंत प्रस्थापित होत नाही सामाजिक समता जोपर्यंत लागत नाही

वैचारिक पातळीवरती क्रांती करून समाजात काम करावं साहित्य सम्राट लोकशाही रान्नाबाब ताटे यांना विनम्र अभिवादन ठेव आज या ठिकाणी माझ्यावर काही जबाबदाऱ्या समाज बांधवांनी टाकलेल्या आहेत उद्या मुंबईला गेल्यानंतर आजच त्या दृष्टिकोनातून एक पत्र तयार करतो दोन दिवसात मी मुंबईला आहे तरुण साहेबांची भेट घेऊ